Good morning. तर आजच्या दिवसाची सुरुवात अशी काहीशी झाली. मस्त अशी शेकोटी लावली होती. तर तुम्हाला वाटत असेल की सकाळी सकाळी यांनी शेकोटी लावून बसलेत, पण तसं नाही. आमचा स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता, कारण यांना ऑफिसला जायचं होतं, तर मग यांना लंच द्यायचा होता, बाबांना द्यायचं होतं, तर मग स्वयंपाक करूनच आम्ही बसलो. पण आता बसल्यावर उठू वाटतं का? नाही. मग बराच वेळ शेकलो. मग म्हणलं झाडून वगैरे काढून घ्यावं, कारण ते काम राहिलं होतं आमचं. तर झाडून काढलं, छान अशी रांगोळी काढली आणि गेलेली थंडी परत चालू झालेली आहे. तर इतकी थंडी होती गावाकडे. तर मग बाहेरचं सगळं आवरणं झालं, म्हणलं आधी चहा घेऊया, नंतर बाकीच्या कामाला लागूया, नाहीतर मग दुसरं काम काही सुधारणार नाही. आणि आम्ही इथं ना झाडांसाठी जागा सोडली होती, पण त्या जागेत पालक, मेथी, कोथिंबीर, शेपू असं काही सगळं लावणं झालंय. तर काही व्यवस्थित आलं आहे आणि काही आलं नाही, कारण ऊन तितकं लागत नाही आणि सध्या हिवाळा चालू आहे. इथं आईचं आणि डुगूचं मस्त मटर सोलणं चाललेलं, डुगूची मस्ती चालू आहे बघा इथं. आणि उन्हातच बसून आमचं जेवण चाललेलं आहे. मस्त हे ग्रीन ग्रीन वाटत आहे, छान वाटत आहे. याच्या साईडला बसून मग आमचं इथं जेवत असतो आम्ही. मस्त ऊन पण येतं इथं. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.